जय जवान जय किसान. मित्रांनो, मी शेखर दादा पगार, संस्थापक अध्यक्ष, लोकशाही धडक मोर्चा. आज तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचे मला फोन येत आहेत आणि तक्रारी करत आहेत की बऱ्याचशा बँका ह्या शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाही. शेतकऱ्यांकडनं गोड बोलून कर्ज भरून घेतल्यानंतर त्यांना सांगितलं सांगितलं जातं की तुम्हाला आम्ही परत कर्ज देऊ आणि या भोळ्या भाबड्या शेतकऱ्यांना परत फाईल तयार करायला लावतात. ही फाईल तयार करण्यासाठी शेतकऱ्यांना जवळजवळ वीस ते तीस हजार रुपये खर्च येतो आणि पूर्ण फाईल तयार झाल्यानंतर तीस चाळीस हजार रुपये खर्च केल्यानंतर आणि बँकेचे अधिकारी सांगतात की तुमचं सिबिल बरोबर नाही म्हणून तुम्हाला कर्ज नाकारण्यात येत आहेत, तसंच तुम्हाला कर्ज मिळणार नाही. आणि एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री सांगतात की ज्या बँका आणि अधिकारी जर शेतकऱ्यांना कर्ज देत नसतील तर अशा बँका आणि अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात येईल, परंतु आजही शेतकऱ्यांना कर्ज मिळत नाही. तरी माझी नम्र विनंती आहे या राज्याचे कृषीमंत्री माणिकरावजी कोकाटे साहेबांना, शेतकऱ्यांना लवकरात लवकर पीक कर्ज देण्यात यावे, अन्यथा या राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या बंगल्यासमोर सव्वीस जानेवारी रोजी धरणे आंदोलन करण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी ही ही कृषीमंत्री आणि मुख्यमंत्री साहेबांची राहील. एवढं बोलतो. जय जवान जय किसान.